झेंडूची फुले, घरातील कचरा, प्लॅस्टिक पिशव्या, शिळे अन्न नदीत टाकून प्रदूषण, नागरिकांच्याकडून पर्यावरणाला धोका. कराड येथील कृष्णामाई पूल हा सैदापूर, गोवारे, ओगलेवाडी तसेच अनेक गावांना जोडणारा हा पूल. कोयना कृष्णा या नद्यांचा संगम होऊन कृष्णामाई नाव धारण करून संथ वाहणारी नदी. शासनाने या नदीवरील जुना पूल पाडून उंच नवीन पूल बांधला. त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी कमी झाली आहे. या पुलावरून नदीकाठचा परिसर निसर्गरम्य दिसतो. मात्र याला गालबोट लावण्याचे काम स्वतःला सुशिक्षित आणि सामान्य म्हणून मिरवणारे लोक करीत आहेत. पाणी म्हणजे जीवन आणि जीवनाला उद्ध्वस्त प्रदूषित करण्याचं काम काही नागरिक करीत आहेत. दिवाळीचा सण उत्साहात साजरा करताना श्रीमंतीचे प्रदर्शन दाखवून अनेकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून हवेचे प्रदूषण केले. आता या सर्वांचा मोर्चा घरातील सणाला आणलेली झेंडूची फुले, पूजा साहित्य, हार तोरणे, फळे, प्रसाद नदीत टाकून पुण्य कमवण्यासाठी केविलवाणी धडपड सुरू आहे. मात्र या नादात आपण नदीचे प्रदूषण करून पिण्यायोग्य पाणी ठेवत नाही याचे भान नागरिकांना राहिलेले नाही. त्यांच्या या कृतीने जलसृष्टीवर गंभीर परिणाम होत आहेत. प्लास्टिकच्या पिशव्या, दोरे, थर्माकॉल यामुळे नदीचे प्रदूषण वाढू लागले आहे. या कचऱ्याचे व्यवस्थापन करण्यासाठी नगरपालिकेचे कर्मचारी अहोरात्र झटत आहेत. तसेच सैदापूरसह जवळपास सर्व गावात सरपंचांनी घंटागाडी सुरू केलेली आहे. तरी पुण्य कमवण्याच्या नादात नदीतील पाण्याचे प्रदूषण करून पापाचे धनी होत आहोत हे काही नागरिकांच्या लक्षात येत नाही. पर्यावरण व निसर्गप्रेमी संस्थांनी यावेळी नागरिकांना धार्मिक भावना जपत पर्यावरणाची जबाबदारी पाळा असे आवाहन केले आहे. सणानंतरचा कचरा नदीत न टाकता तसेच प्रत्येकाने तो कचरा घंटागाडीतून टाकून अथवा त्याची योग्य विल्हेवाट लावल्यास स्वच्छता व पर्यावरण दोन्हींचे रक्षण होईल. आपले गाव, शहर स्वच्छ ठेवण्याची आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. ती आपण सर्वांनी पार पाडून देशाचे एक उत्तम नागरिक होण्याचा प्रयत्न करूया. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.